सोनुष पप्पा, मी पन्नास रुपये कधी देणार लवकर सांगा.
हा बोल. कोणते पन्नास रुपये?
अहो मी तुमच्या खिशातून चोरले होते आणि तुम्हाला उसने नच दिले का नाईन्टी प्यायला? आठवलं का?
कधी? नाही आठवलं, नाही आठवलं, मला नाही आठवलं.
नाही
मी कोणाकडून उसने पैसे घेतले मला आठवतच नाही.
नाही, त्या दिवशी तुम्ही दारात वकले होते येऊन, आता आठवलं का?
<laughs> हा.
का पुढचं आजूक सांगू?
हा आठवलं आठवलं. नाही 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 आठवलं आठवलं, आता आठवलं.
नाही आजूक सांगू काही
नाही नाही नाही, जास्त बदनामी होईल.
नाही ना?
<laughs> हा.
मग सांगा पटकन कधी देणार मी पैसे?
अगं ते काय झालं, आता मी तो पैसे देऊ शकत नाही. सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी केली आणि मी शेतकरी आहे ना, मग आता कसे देऊ शकतो मी तो पन्नास रुपये?
हो का? अहो त्या सरकारने सरकारी कर्ज माफ केलं, मग आपलं खाजगी होत.
खाजगी होता
हा
नाही ना, तरी बी मी शेतकरी आहे ना, माफ माफ झालं ते आता. <laughs> नाही, ते सरकारनं नियम काढला, सरकारच्या आपण ते सरकारी कामात अडथळा नाही आणू शकत.
तुम्ही देणार नाही मग आपले पैसे? हो का?
<laughs> हा.
मग तुम्ही बी मा पन्नास हजार रुपये दिले ते बी मागायचे नाही बरं का? तो बी तर शेतकरीच आहे, त्याचं बी माफ झाला असं कर्ज.
नाही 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 नाही, ते मी घेणार आहे भाऊ, ते मी घेणार आहे ना. तू पन्नास रुपयासाठी त्याला कुठं पन्नास हजार सोडून देऊ?
द्या मग मी आताच पन्नास रुपये.
हा देतो देतो.
हा आत्ताच द्या मग.
अरे देतो ना, अरे देतो ना.
नाही आत्ताच.